Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जळगाव शहरातील पिंपराळा परिसरात रविवारी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास जुन्या वादातून एका तरुणावर धारदार हत्याराने सपासप वार करून त्याची हत्या करण्यात आली. मुकेश रमेश शिरसाट वय 30 असे तरुणाचे नाव आहे. दरम्यान घटनेत 6 ते 7 जण जखमी झाल्याची माहिती आहे. घटनास्थळी आणि जिल्हा रुग्णालयात पोलिसांनी धाव घेतली असून संशयिताचा शोध सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. तर जखमी झालेल्या 7 जणांना जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार जळगाव शहरातील पिंपराळा हुडको परिसरात राहणाऱ्या मुकेश रमेश शिरसाट या तरुणाचा काही महिन्यांपूर्वी परिसरातील तरुणांशी वाद झाला होता. जुन्या वादातून शनिवारी रात्री दोघांमध्ये पुन्हा बाचाबाची झाली होती. रविवारी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास शिरसाट कुटुंबावर 7 ते 8 जणांनी चॉपर, कोयता, चाकू आणि लाकडी काठीने जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यामध्ये निळकंठ सुखदेव शिरसाट वय 45, कोमल निळकंठ शिरसाट वय 20, करण निळकंठ शिरसाट वय 25, ललिता निळकंठ शिरसाट वय 30 आणि सनी निळकंठ शिरसाट वय 21 सर्व राहणार पिंपराळा हुडको जळगाव हे गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीने जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आले. घटनेत मुकेश रमेश शिरसाट वय 26 या तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. त्यामुळे जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात त्यांच्या नातेवाईकांनी एकच आक्रोश केला. वैद्यकीय महाविद्यालयात मित्रपरिवारासह नातेवाईकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली आहे. ही घटना घडल्यानंतर रामानंदनगर पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी, जळगाव स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बबन आव्हाड यांच्यासह पथकाने घटनास्थळी धाव घेतली. तसेच जिल्हा रुग्णालयात पोलिसांचा तगडा बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.